शेतकरी अनेक महिन्यापासून आंबिया बहार फळबाग पीक विम्याची वाट बघत होते. आता शासनानं दोनशे तीन कोटी रुपये वितरित करण्यात मंजुरी दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे पडायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामध्ये जे केळी उत्पादक शेतकरी आहेत एकशे अडतीस, त्यांच्या खात्यावर एक्क्याण्णव लाख एकोणचाळीस हजार, मोसंबी शेहेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावर अकरा लाख बासष्ट हजार, संत्रा तीन हजार सातशे सव्वीस शेतकऱ्यांच्या खात्यावर सतरा कोटी सत्तावीस लाख रुपये आहेत आणि एकूण तीन हजार नऊशे दहा शेतकऱ्यांना अठरा कोटी तीस लाख रुपये वितरित होत आहेत. आणि अहिल्यानगर असेल किंवा जालना असेल इथल्या शेतकऱ्यांचे फोन आले तर अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. जालन्याच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सर स्टेटसला दाखवत आहे क्रेडिट झाला नाही, तर दोन चार दिवसामध्ये क्रेडिट होऊन जाईल. आंबा, चिकू, काजू, मोसंबी, संत्रा, केळी, द्राक्ष, पेरू, लिंबू, सीताफळ यासाठीचा हा आंबिया बहारचा पीक विमा होता. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, जळगाव, धुळे, अहिल्यानगर, अमरावती आणि ज्या ज्या महसूल मंडळामध्ये फळबाग होता आणि त्यांचं नुकसान क्लेम सक्सेस झालेला आहे अशा लोकांना हा विमा वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे.